कधी वेळ थांबली तर काय होईल? घड्याळ बंद होईल, पण कदाचित आयुष्य सुरू होईल. ही आहे एका म्हाताऱ्या घड्याळकाराची आणि एका व्यस्त माणसाची कथा, ज्याला कळलं की वेळ मोजणं आणि वेळ जगणं यात फरक असतो. दररोज सकाळी 7:30 वाजता म्हातारा मार्टिन शहराच्या मध्यभागी असलेले त्याचे छोटेसे घड्याळाचे दुकान उघडत असे. वय 78 वर्षाचे असतानाही त्याचे हात अजूनही सर्वात स्थिर होते. लोक म्हणायचे की तो जखमांवर उपचार करणाऱ्या व्यक्तीप्रमाणेच घड्याळे दुरुस्त करतो, असीम संयमाने. एके पावसाळी 32 वर्षीय डॅनियल, ज्याच्या चेहऱ्यावर कसला तरी ताण स्पष्टपणे दिसत होता, दुकानात आला. त्याने त्याचे महागडे घड्याळ काउंटरवर ठेवले. "मला हे तातडीने दुरुस्त करायचे आहे. हे आठवड्यातून 2 मिनिटे मागे जाते आणि माझ्या महत्त्वाच्या बैठका असतात. उद्यापर्यंत ते तयार करू शकाल का?" मार्टिनने प्रथम डॅनियलकडे पाहिले, नंतर घड्याळाकडे. "घड्याळे माणसासारखे असतात," तो शांतपणे म्हणाला. "जेव्हा तुम्ही त्यांना खूप घाई करता, तेव्हा आत काहीतरी बिघडू लागते." डॅनियलने उतावळेपणे त्याच्या फोनकडे पाहिले. "ते एकदम व्यवस्थित चालायला हवं आहे. 3 दिवस लागतील," मार्टिनने उत्तर दिलं. "अशक्य. उद्यापर्यंत तुम्ही ते तयार केले तर मी दुप्पट पैसे देईन." मार्टिनने डोके हलवले आणि घड्याळ ड्रॉवरमध्ये ठेवले. "3 दिवसांनी परत ये. दरम्यान हे घे." त्याने डॅनियलला एक जुने ब्रॉन्झचे पॉकेट घड्याळ दिले. डॅनियलने ते अनिच्छेने घेतले. त्याच्याकडे पर्याय नव्हता. पुढील काही दिवसात डॅनियलला काहीतरी विचित्र जाणवले. ते जुने घड्याळ वेळ वेगळ्या पद्धतीने दाखवत असे. काही तास कायमचे टिकवणारे वाटत असे, तर काही क्षणातच निघून जात असत. कंटाळवाण्या बैठकीमध्ये काटे हलतच नव्हते. पण जेव्हा त्याने त्याच्या लहान मुलीसोबत जेवण केले, तेव्हा वेळ अगदी भुरकन उडून गेला. तिसऱ्या दिवशी डॅनियल परत आला, उत्सुक आणि थोडा अस्वस्थ. "हे घड्याळ तुटलेले आहे. अनियमित वेळ दाखवते." मार्टिन हसला. "ते तुटलेले नाही, ते तुमच्या आत्म्याशी जुळलेले आहे. उपग्रहांशी नाही. ते तुम्ही कसे जगता यावरून वेळ मोजते, फक्त संख्येने नाही." त्याने डॅनियलचे दुरुस्त केलेले घड्याळ परत दिले. "जर तुम्ही तुमचं आयुष्य असंच फुकट घालवत राहिलात, तर ते पुन्हा बंद पडेल." डॅनियलने गोंधळून दोन्ही घड्याळांकडे पाहिले. "लोक दिवसातून 100 वेळा वेळ तपासतात, पण त्यांच्याकडे वेळ असल्याचं कधीच दिसत नाही." मार्टिन पुढे म्हणाला, "रिकाम्या मनगटावर परिपूर्ण घड्याळे तर तुम्ही काय सुचवाल?" डॅनियलने विचारले. आता त्याला खरोखरच रस वाटू लागला होता. "समजून घ्या की दोन प्रकारचे वेळ असतात, निघून जाणारा वेळ आणि तुम्ही जगत असलेला वेळ. माझ्या वडिलांनी मला सांगितले, घड्याळ सेकंद मोजू शकते, परंतु क्षण फक्त तुमचे हृदय मोजू शकते. दुरुस्तीसाठी मी तुमचे किती देणे लागतो?" "घड्याळासाठी 50 युरो. वेळेबद्दलच्या धड्यासाठी तुम्ही वेगळ्या पद्धतीने जगून पैसे द्या." आठवड्यानंतर डॅनियल परत आला आणि त्याने खिशातील घड्याळ काउंटरवर ठेवले. "काही चूक आहे का? ते तुटले का?" असे मार्टिनने विचारले. डॅनियल हसला. "मला ते घड्याळ विकत घ्यायचे आहे. मी शहरातील माझी नोकरी सोडली. मी इथे माझा स्वतःचा व्यवसाय उघडत आहे. आता माझ्या मुलीला शाळेतून आणण्यासाठी माझ्याकडे काही तासांचा वेळ आहे." मार्टिनने उत्तर दिले. सर्वात मौल्यवान घड्याळे विकली जात नाहीत, ती फक्त दिली जातात. ती जपून ठेवा. एके दिवशी तुम्हाला कळेल की जीवनात तुमची गरज असताना तुम्ही तिथे असणे म्हणजे खरी नियमितता आहे. त्या हिवाळ्यात मार्टिनचे निधन झाले. आपल्या मृत्यूपत्रात त्याने दुकान डॅनियलच्या नावावर केले आणि एक चिठ्ठी लिहिली, "घड्याळ दुरुस्त करणे हे आयुष्य दुरुस्त करण्यापेक्षा कमी महत्त्वाचे आहे. हे ज्याला कळले त्याच्यासाठी." आता जर तुम्ही त्या छोट्या दुकानाला भेट दिली तर तुम्हाला दारावर एक पाटी दिसेल, "आम्ही वेळ विकत नाही, आम्ही तुम्हाला तो कसा जगायचा याची आठवण करून देतो." कधीकधी आपल्याला आपले घड्याळ थांबवण्याची आवश्यकता असते, जेणेकरून आपले हृदय पुन्हा धडधडू शकेल. घड्याळ सेकंद मोजतं, पण क्षण फक्त हृदय मोजतं. म्हणून कधीकधी आपलं घड्याळ थांबू द्या, जेणेकरून तुमचं हृदय पुन्हा धडधडू लागेल.